श्री संत गजानन महाराज सेवा ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 31व्या सामूहिक पारायणाप्रसंगी उमरेड रोडवरील निर्मल नगरीच्या मंदिरात श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण रविवारी 29 जून रोजी अतिशय सुंदर व आनंदात पार पडले. सकाळी 9 ते 11 या दरम्यान 1 ते 20व्या अध्यायाचे पठण, त्यानंतर 11:30 वाजता 21व्या अध्यायाचे सामूहिक पठण व गजानन महाराजांच्या आरतीनंतर लगेच दुपारी 12:30 वाजतापासून महाप्रसादाला प्रारंभ झाला. भक्तांनी पावसात प्रचंड गर्दी केली होती. भक्तांचे मन प्रसन्न होऊन आनंदाने महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय. मंदिरात भजनांचा गजरही होत होता. जयराम श्रीराम जय जय राम गणगण गणात बोते या मंत्रांनी मंदिर दणाणून सोडले. श्रीराम भजन मंडळ सरस्वती नगर येथील महिला भजन मंडळाचे सहकार्य लाभले आहे. यावेळी 1500च्या वरील भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. निर्मल नगरीच्या मंदिरात देवरावजी प्रधान आणि प्रतिभा प्रधान यांच्या हस्ते सुनील बालपांडे दादांचा व देवीदासजी देशमुख दादांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी सर्व भक्तांनी एकत्रित येऊन सहकार्य केले. या सर्वांच्या मागे आयोजकांनी अथक परिश्रम घेतले असून यांच्याच प्रयत्नाने भक्तगण एकत्रित आले आहे, हे विशेष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.